सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यात रस्त्यांवर अनेक ठिकाणी पाणी साचलेले दिसते. अशा वेळी रस्त्यावरून वाहने चालवताना काळजी घेणे आवश्यक आहे आणि वाहने सावकाश चालवणे अपेक्षित आहे. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण वेगाने दुचाकी चालवताना दिसत आहे. समोरून बस येते आणि त्याचा तोल जातो आणि तो खाली पडतो. पुढे जे काय घडतं ते पाहून तुमच्या अंगावरही काटा येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की रस्त्यावरून वळण घेत एक दुचाकी घेऊन तरुण अतिशय वेगाने येत आहे. अचानक त्याच्या समोर बस येते आणि त्याचा तोल जातो, तो खाली पडतो. बस चालकाला समोर रस्त्यावर तरुण पडल्याचे समजताच बस चालक अत्यंत हुशारीने बसला बाजूला घेतो आणि तो तरुण थोडक्यात वाचतो. व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे.